शेतकऱ्यांच्या शेतात लावण्यात आलेल्या CRI कंपनीच्या कृषी सोलर पंपाच्या तक्रारीच्या संदर्भात उपस्थित तारांकित प्रश्नावर अध्यक्ष महाराज मी अर्धा तास चर्चेला इथं उभा झालो आहे. खरं तर माननीय आमच्या मेघनाताई या उत्तर देणार आहे, आमच्या भगिनी आहे. खरं तर मराठवाड्याशी माझं नातं आहे, मराठवाडा माझी सासूरवाडी आहे. आणि पहिलाच मुद्दा सांगतो आहे की जो जावयाला नाही म्हणतो अडचण येऊ शकते, त्यामुळे जावयाला नाही म्हणायचं नाही. शेतकऱ्यांच्या शेतात लावण्यात आलेल्या CRI कंपनीच्या कृषी सोलर पंपाच्या तक्रारीच्या संदर्भात उपस्थित तारांकित प्रश्नावर अध्यक्ष महाराज मी अर्धा तास चर्चेला इथं उभा झालो आहे. खरं तर माननीय आमच्या मेघनाताई या उत्तर देणार आहे, आमच्या भगिनी आहे. खरं तर मराठवाड्याशी माझं नातं आहे, मराठवाडा माझी सासूरवाडी आहे. आणि पहिलाच मुद्दा सांगतो आहे की जो जावयाला नाही म्हणतो अडचण येऊ शकते, त्यामुळे जावयाला नाही म्हणायचं नाही.